नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की MPSC आणि UPSC ह्या परीक्षेमधील फरक काय आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना MPSC आणि UPSC परीक्षा देण्याची इच्छा असते, पण MPSC आणि UPSC ह्या दोन परीक्षांमधील अंतर माहीत नसतं. तर अशा विद्यार्थ्यांसाठी आपला हा व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग, MPSCचा पहिल्यांदा आपण दोन्ही विद्यार्थ्यांचे, दोन्ही एक्झामचे फुल फॉर्म पाहणार आहोत. MPSCचा फुल फॉर्म आहे महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन, तर UPSCचा फुल फॉर्म आहे युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन. म्हणजेच काय, MPSC म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोग आणि UPSC म्हणजे केंद्रीय लोकसेवा आयोग. MPSC ही परीक्षा महाराष्ट्र राज्यासाठी अधिकारी निवडण्यासाठी घेतली जाणारी परीक्षा आहे, तर UPSC ही परीक्षा केंद्र सरकार म्हणजेच भारत सरकारसाठी अधिकारी निवडण्यासाठी घेतली जाते. अर्थात MPSC is equal to राज्यसेवा आणि UPSC is equal to केंद्रसेवा किंवा देशसेवा. चला पाहूयात आपण की MPSCमधून कोणते अधिकारी बनता येतं आणि UPSCमधून कोणते अधिकारी बनता येतं. तर पहिल्यांदा MPSC. MPSCमध्ये आपण Deputy Collector, Deputy Superintendent of Police म्हणजेच DYSP, तसेच BDO म्हणजेच ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर, तहसीलदार, PSI म्हणजेच Police Sub Inspector, STI Sale Tax Inspector, ASO Assistant Section Officer, हे सर्व ऑफिसर आपण MPSC through बनू शकतो. MPSC परीक्षा जनरली म्हणजेच ही परीक्षा एका महाराष्ट्र राज्यापुरतं सीमित आहे. वेगवेगळ्या राज्यांची परीक्षा ते ते राज्य डिसाईड करतं. तसंच UPSC. UPSCपासून आपण कोणते अधिकारी बनता येतो? तर IAS, Indian Administrative Service, IPS म्हणजेच Indian Police Service, IFS, Indian Foreign Service, त्यानंतर IRS, Indian Revenue Service, हे सर्व अधिकारी आपण UPSCपासून बनू शकतो. धन्यवाद.